श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो. तर बऱ्याच वेळा काय होतं, आप काही लोकांचे केस पांढरे होतात. जसं जसं उतार वय चालू होतं तसं तसं केस पांढरे व्हायला सुरुवात होती. पण काही लोकांचं तसं नसतं, अगदी लहानपणापासूनच त्यांचे केस पांढरे असतात. म्हणजेच काही जण बारा वर्षाची, तेरा वर्षाची, सोळा सतरा वर्षाच्या पुढे देखील त्यांचे केस पांढरे व्हायला चालू होतात व केस गळतीसुद्धा होते. तर मी आजचा व्हिडिओ हा त्या संदर्भातच घेऊन आलेले आहे. तर ज्या लोकांचे केस पांढरे झालेले आहेत किंवा ज्या लोकांचे केस सतत गळत आहेत त्या लोकांसाठी मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर त्यावर मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे.
ते उपाय.
उपाय तुम्ही करून तुम्ही तुमची केस गळती थांबवू शकता किंवा तुमचे जे केस पांढरे झालेले आहेत ते काळे करू शकता. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. बघूयात आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने आपली केस गळती थांबवू शकतो किंवा केस पांढरे होणे थांबवू शकतो किंवा झा झालेले पांढरे केस हे काळे करू शकतो. तर बघूयात सर्वात पहिला उपाय. सर्वात पहिला उपाय म्हणजे कांदा आणि कडुलिंबाच्या पानांचा रस. कांदा आणि कडुलिंबाच्या पानांचा रस मिसळून लावल्यास पांढऱ्या केसांची समस्या कमी होऊ शकते. यासाठी कडुलिंबाची पाने तेलात गरम करायचे आहे आणि त्याचा रस काढायचा आहे आणि नंतर तो कांद्याचा रस त्यामध्ये मिसळायचा आहे. हे तेल केसांना लावून मसाज करायचे आहे. यामुळे रक्त परिसंचरण वाढवते आणि केशांना केसांना देखील पोषण मिळते व केसांची वाढ होते. दुसरा पर्याय दुसरा उपाय म्हणजे मेहंदी आणि लिंबाचा रस. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडी मेहंदी घ्यायची आहे आणि चहाच्या पानांचे पाणी घालायचे आहे आपल्याला. म्हणजे मेहंदीमुळे केसांची वाढ चांगली होऊ शकते. यासाठी थोडी मेहंदी घ्या आणि त्यात चहाच्या पानांचे पाणी घाला. आता त्यात लिंबाचा रस घाला. ही पेस्ट केसांना लावा. सुमारे चाळीस मिनिटांनंतर किंवा मेहंदी सुकल्यानंतर केस थंड पाण्याने धुवायचे आहे. तिसरा उपाय म्हणजे आवळा पाणी. तर आवळ्याच्या पाण्यामुळे केस काळे होण्यास मदत होते. तुम्हाला फक्त आवळ्याचे पाणी घ्यायचे आहे आणि नंतर या पाण्यात थोडेसे आपले साधे पाणी घालून केसांना लावायचे आहेत. ते कापसाच्या सहा कापसा म्हणजे ते कापसाने अशा प्रकारे लावा की ते केसांच्या मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ते जे पाणी आहे ते पूर्ण केसांना पोहोचलं पाहिजे. त्यामुळे केस काळे होतील. खरं तर आवळ्याच्या पाण्याने कॉलेजन वाढवतो आणि नंतर केसांचा पोत चांगला होतो, त्यामुळे केस मुळापासूनच काळे होतात. आता बघूया चौथा पर्याय. चौथा पर्याय तुम्हाला काय करायचं आहे, काळे तीळ आणि मोहरीचे तेल. तर तिळाच्या बियांमध्ये केस काळे करण्याचे गुणधर्म असतात आणि त्यात भरपूर प्रमाणात विटॅमिन्स बी असतात, ज्यामुळे तुमचे केस काळे होण्यास मदत होते. ते अँटीऑक्सिडंट, लोह, आयर्न, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखी खनिजे आणि ए, डी, ई आणि के सारखे जीवनसत्वे यां यांचा समृद्ध स्रोत आहे. त्यामुळे तुमच्या केसांचा पोत सुधारतो. यासाठी मोहरीच्या तेलाचे काळे तीळ मिसळून ते गरम करा, नंतर केसांना लावा आणि हलक्या हाताने केसांची मसाज करा. यामुळे केस पांढरे होणार होण्याची समस्या कमी होते. तर पाचवा पर्याय म्हणजे बीटाचा रस, जे लाल बीट असतं त्याचा रस. वाढत्या वयामुळे केस पांढरे होण्याची समस्या झपाट्याने वाढते. तुम्ही बीटरूटचे सेवन केल्यास तुमच्या शरीरातील वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते आणि केस पांढरे होण्याची समस्या कमी होते. या व्यतिरिक्त त्यातील लोहामुळे राखाडी केस पुन्हा काळे करण्यास देखील मदत होऊ शकते. यामुळे केसाचा रंग आणि रचना देखील सुधारते. सहावा पर्याय म्हणजे लवंग आणि कॉफी. तर तुम्हाला काय करायचं आहे, लो लवंग आणि कॉफी हे दोन्ही हेअर पॅक तुमचे राखाडी केस काळे करण्यास मदत करू शकतात. लवंग पाण्यात उकळून पा पाणी गाळून घ्यायचं आहे. नंतर त्यात कॉफी पावडर टाकायची आहे आणि आता ही झालेली जी काही पेस्ट आहे ती केसांना लावायची आहे. थोडा वेळ तशीच राहू द्या. केस कोरडे झाल्यानंतर, सुकल्यानंतर ते थंड पाण्याने धुवायचे आहेत. सातवा पर्याय म्हणजे आवळा आणि मेथी हेअर पॅक. तर तुम्हाला आवळा आणि मेथी हेअर पॅक लावल्याने अनेक फायदे होतात. सर्वप्रथम आवळा काप कापून पाण्यात उकळून पाणी गाळून घ्या. त्यात मेथी पावडर घाला. सर्व काही व्यवस्थित मिसळल्यानंतर त्याची एक पेस्ट तयार होईल. ती पेस्ट बनवा. आता ही पेस्ट केसांना लावा आणि जवळजवळ अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे ती तुमच्या केसांना तशीच राहू द्या. शेवटी केस थंड पाण्याने धुवा. असं जर केलं तर ही तुमच्या केसांची वाढ देखील सुधारते आणि केस गळती देखील कमी होते. आठवा पर्याय म्हणजे तुम्हाला आवळा, ब्राह्मी आणि शिकाकाई तेल. आवळा, ब्राह्मी आणि शिकाकाई तेल केसांना सुंदर बनवते बनवण्यास मदत करते. आवळा, ब्राह्मी आणि शिकाकाई रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आहे. सकाळी या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहेत. हा उपाय केल्यामुळे केसांचा पोत सुधारतो, केसांचे अतिनील किरणांपासून संरक्षण होते आणि केस मुळापासूनच तुमचे काळे राहतात. यामुळे हे या घरगुती उपायाने केस जास्त काळे जास्त काळ म्हणजे जास्त वेळ काळे राहतात. शेवटचा पर्याय म्हणजे रोजमेरी आणि जास्वंदाचे तेल. रोजमेरी वॉटर आणि जास्वंदाच्या तेलाने केसांचा पोत सुधारतो. यामुळे केस जास्त काळ काळे राहू शकतात. तर तुम्हाला फक्त नारळ किंवा ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे, त्यात रोजमेरी वॉटर आणि जास्वंदाचं तेल मिसळायचं आहे आणि चांगले त्याला गरम करायचे आहे. त्यानंतर हे तेल केसांना लावायचे आहे. यामुळे केस पांढरे होण्याची समस्या कमी होते आणि केसांची वाढही सुधारते. तर हे पर्याय वापरून तुम्ही तुम्ही तुमचे पांढरे झालेले केस काळे करू शकता व तुमचे केसांना जर वाढ नसेल तर तुम्ही तुमचे केस देखील वाढवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्र मैत्रिणींना देखील शेअर करा.